आज आहे चंपाषष्ठी आणि चंपाषष्ठीनिमित्त खंडेरायाला नैवेद्य म्हणून आज बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत हे करावं लागतं. तर वांग्याची झाडं आहेत, पाहू शकता इथे. आणि आता मस्तपैकी झाडाला वांगी नाही आहेत, जास्त फुलं लागलेली आहेत आणि छोटंसंच झाड आहे, परंतु त्याला एकच वांगं मोठं आलेलं आहे, पाहू शकता. आणि ते आपल्याला नैवेद्यासाठी भरतासाठी भरपूर आहे. तर आज ते वांगं आपण काढून घेऊया. बारकी छोटी छोटी वांगी लागलेली आहेत आणि फुले पण लागलेली आहेत, पाहू शकता. टोमॅटो देखील काढूया, कच्चे टोमॅटो आहेत. आपण तर छोटी छोटी वांगी जी आपण आहेत त्याची भाजी करणार आहोत. मस्तपैकी खारं वांगं करणार आहोत हिरव्या मिरचीतलं आणि या वांग्याचं आपण भरीत करणार आहोत. तर हे वांगं आता आपण कट करून घेऊया आणि हे अशा पद्धतीमध्ये आपण काप केलेले आहेत. तर इथे आपण कांदे घेतलेले आहेत, कांदे देखील आपण कट करून घेणार आहोत. कांद्याची साल काढून घ्यायची. आता हे कांदा आपण चिरून घेऊया. तर कांदे आपण बारीक आकारामध्ये कट करून घेणार आहोत. आता आपण टोमॅटो चिरून घेऊया. टोमॅटो आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर टोमॅटो, कांदा आणि वांगे आपण पाण्यामध्ये ठेवलेले आहेत आणि थोडेसे आपण शेंगदाणे घेतलेले आहेत. आता कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊया. हे जे शेंगदाणे आहेत ते टाकून घेऊया. शेंगदाणे छान खरपूस असे तळून घेऊया आपण. तर शेंगदाणे छान खरपूस असे भाजले गेले आहेत. आता हे काढून घेऊया आपण. यामध्येच आपण कांदा टाकणार आहोत. आता परतून घेऊया. आता कांदा छान गुलाबी रंग आलेला आहे कांद्याला. आता यामध्ये आपण टोमॅटो टाकायचे आहेत. तो टोमॅटो छान परतले गेले आहेत. आता यामध्ये वांग्याच्या ज्या फोडी केल्या होत्या ते टाकून घेऊया आणि परतून घेऊया.
आता झाकण ठेवूया आणि 2 मिनटं वाफ काढूया. आता 2 मिनटं झालेली आहेत. मस्तपैकी वांगी ही शिजली गेली आहेत. ते आपण मिक्स करून घेऊया. वांग आता आपण बारीक करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण मसाले वापरणार आहोत. हळद, लाल तिखट, मीठ परतून घ्यायचं आहे. हिरवी कट केलेली कांद्याची पात आहे, ती कांद्याची पात टाकणार आहोत. परतून घेऊया. आणि चवीला खूप छान लागतं असं भरीत. सीझनमध्येच कांद्याची पात, वांग्याचं भरीत हे खूप चवीला छान लागतं. तर 2 मिनटं पुन्हा आपण वाफ काढूया. आणि भरपूर कोथिंबीर टाकायचं, म्हणजे भरीत खूप चवीला छान लागतं. अशा पद्धतीमध्ये आपण छानपैकी कोथिंबीर कट केलेली आहे. तर वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि परतून घेऊया. तर आता हे भरीत आपलं तयार झालेलं आहे. एका वाटीमध्ये आपण काढून घेऊया. तर अशा पद्धतीमध्ये मस्तपैकी आपण गरमागरम वांग्याचं भरीत हे वेगळ्या पद्धतीमध्ये केलेलं आहे आणि चवीला खूप छान लागतं. थोडेसे तळलेले जे शेंगदाणे आहेत ते टाकायचे आहेत. आपण कोथिंबीर टाकूया. तर अशा पद्धतीमध्ये मस्तपैकी आपण वेगळ्या पद्धतीमध्ये भरीत केलेलं आहे. तुम्ही नक्कीच अशा प्रकारे भरीत करून पहा, खूप छान लागते. तर आता आपल्याला करायची आहे भाजी. आपल्याला वांग्याची भाजी करायची आहे. तर वांग्याच्या भाजीसाठी आपण मस्तपैकी वांगी बारीक घेतली होती, ती 4 भागामध्ये आपण कट करून हे पाण्यामध्ये ठेवलेली आहे. आणि आपल्याला खारं वांगं करायचं आहे, तर त्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. शेंगदाणे, आलं, खोबऱ्याचे तुकडे बारीक करून घेतलेले आहे, भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण घेतलेली आहे आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. तर खारं वांगं करायचं आहे आपल्याला हिरव्या मिरचीतलं, तर चवीला खूप छान लागतं हे वांगं. तर अशा पद्धतीमध्ये आपण वाटण काढलेलं आहे. यामध्ये चवीनुसार आपण मीठ टाकूया आणि बारीक वाटण करून घेऊया. वाटण काढलेलं आहे.
तर हे वाटण आपण वांग्यांमध्ये भरून घेऊया. दाबून वांग भरायचं आहे, जेणेकरून मसाला बाहेर येणार नाही. मस्तपैकी असं दाबून वांग भरायचं आहे. तर अशा पद्धतीमध्ये आपण वांगी छानपैकी भरून घेतलेली आहेत, पाहू शकता. आणि खारं वांग चवीला खूप छान लागतं. आणि हा मसाला आपण पुढे वापरणार आहोत. आता कढई छान गरम झाली आहे, यामध्ये आता आपण तेल टाकून घेऊया. यामध्ये थोडीशी मोहरी, आपण हळद टाकूया आणि फोडणीमध्येच थोडीशी कोथिंबीर देखील टाकणार आहे. तर हे आपण टाकूया आणि परतून घेऊया. तेलावरती वांगी छानपैकी परतली गेली आहेत. आता यामध्ये जो मसाला आहे तो टाकायचा आहे. तो देखील पुन्हा आपण परतून घेणार आहोत. 2 मिनिटं आता मसाला परतून घेऊया.
आता लय डेंजर काहीतरी झालं आहे. हो का असं झालं?
आता आपण झाकण ठेवूया. शकता झाकण काढल्याच्या नंतर मस्तपैकी उकळी आलेली आहे आणि कलर पाहू शकता, कलर देखील सुंदर आलेला आहे. मस्तपैकी हिरवं झणझणीत असं खारं वांग आपलं होणार आहे. तर आपण थोडंसं लपथपीतच करणार आहोत, जास्त घट्ट न करता आणि जास्त पातळ न करता. तर मस्तपैकी आपलं वांग इथे तयार झालेलं आहे, पाहू शकता, खमंग असो. आता आपण परातीमध्ये बाजरीचं पीठ चाळून घेऊया. तर आपल्याला नैवेद्य करायचे आहेत आणि दिवे देखील करायचे आहेत, त्यासाठी आपण बाजरीचं पीठ चाळून घेऊया. तर इथे मी बाजरीचं पीठ चाळून घेतलेलं आहे. गुळाचं पाणी घेतलेलं आहे, थोडंसं चवीनुसार गूळ घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकून गरम करून घेतलेलं आहे. आता हे पाणी आपण यामध्ये टाकणार आहोत. थोडीशी विलायची पावडर, आता हे मळून घेऊया आपण आणि घट्टसरच मळायचं आहे. आपल्याला दिवे जे करायचे आहेत त्यासाठी घट्ट पीठ मळायचं आहे, म्हणजे व्यवस्थित दिवे हे बनवता येतात. तर जसं पाणी लागेल तसं आपण घेणार आहोत. आता आपण छोट्या छोट्या भाकरी टाकून घेऊया नैवेद्यासाठी. तर इथे मी 7 नैवेद्य करणार आहे. तर अशा पद्धतीमध्ये मस्तपैकी भाकरी आता करून घेते मी. अशा प्रकारे आपण भाकरी इथे थापून घेतलेले आहेत. छोटे छोटे नैवेद्य आपण करून घेतलेले. भाकरी टाकून घेऊया. तर अशा पद्धतीमध्ये आपण सर्व भाकरी करून घेऊया. तर अशा पद्धतीमध्ये मस्तपैकी गरमागरम छोटे नैवेद्य किंवा आपण भाकरी म्हणूया करून घेऊया. मध्ये आपण दिवे केले आहेत. आता हे दिवे आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीमध्ये आपण नैवेद्य भरून घेतलेला आहे. वांग्याची भाजी, डाळ भात, वांग्याचं भरीत आणि आपण जे नैवेद्य केले होते ते. तर आता देवाला आपण ठेवून घेऊया नैवेद्य. आणि इथे जे दिवे होते ते आपण दिवे पाजळलेले आहे आणि दिवटी जी आहे ती पण पाजळलेली आहे.
ते वात कर ना पुढं. तेल लावलं नाही ना त्याला.
आणि आता तळी भरून घेऊया. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका.